22 मे 1674 हेनरी ऑक्झेंडेन रायगडावर येण्याची परवानगी. 22 मे 1674 रोजी इंग्रजांचा वकील हेनरी ऑक्झेंडेन याला रायगडावर येण्याची परवानगी मिळाली. 21 मे 1674 रोजी शिवाजी महाराज प्रतापगडावरून रायगडी आल्याचे कळाले. त्यामुळे हेनरी ऑक्झेंडेन यांनी शिवरायांची भेट घेण्याचा प्रयत्न केला. त्याला गड चढून यावं असा हुकूम मिळाला आणि तो 22 मे 1674 रोजी दुपारी 3 वाजता रायगड चढण्यासाठी सिद्ध झाला. बलदंड रायगडाची अभेद्यता, मजबूती आणि खडानखडा माहिती त्याने आपल्या डायरीमध्ये लिहून ठेवली आहे. शिवरायांनी देखील त्याची राहण्याची उत्तम व्यवस्था एका चांगल्या घरात केलेली होती.